ठीक आहे, लोक कोटीनं खाऊन राहिले, आम्ही पोटानं तरी खाऊ आता कमीत कमी.
मी आज की नाही जरासा मेळघाट फिरायला आलो होतो आणि तुम्हाला माहित आहे बा, मेळघाटात फिरायचं म्हटलं की मला इकडे आलं की आमच्या मुन्ना भाऊचे जे म्हणजे वड्यात की भल्ले पसंत आहेत. पण इकडे जसं आलो मला डॉक्टर चिमोटे सर या ठिकाणी नाश्ता करताना भेटले. चिमोटे सर, जरा दादा जाऊ द्या मला जरा चिमोटे सराजवळ ओळखता ना मला?
हो, काय नाही.
बाबा एकदम आलू बोंडाचाच कार्यक्रम आपलं वडा आहे आणि हे खाणं लावलं. कसा काय बाबा इकडे आज लोक सांगतात बाहेरचं, डॉक्टर लोक सांगतात बाहेरचं खाऊन आणि तुम्ही हेच खाऊन राहिले.
काय करणार बुवा आता, आम्ही मूळचे मेळघाटी. ठीक आहे, लोक कोटीनं खाऊन राहिले, आम्ही पोटानं तरी खाऊ आता कमीत कमी.
म्हणजे लोक कोटीनं खाऊन राहिले, तुम्ही पोटानं खाऊन राहिले.
पोटानं खाऊ.
हा. तर मला एक सांगा डॉक्टर साहेब, गेल्या काही दिवसापासून मेळघाट विधानसभा क्षेत्रात काँग्रेसतर्फे डॉक्टर चिमोटे साहेबांचं नाव चर्चेत येत आहे. डॉक्टर साहेब या रणांगणात उतरण्यासाठी तयार आहेत का? कारण इकडे जर तुम्ही पाहत असाल तर निदान मेळघाट राजकीय दृष्ट्या राजे युद्धभूमीतून बसले ना आरोप प्रत्यारोप करता करता, तर तुम्ही सध्या या गोष्टीसाठी तयार आहे काय?
हो, आम्ही तयार आहे. कारण आज कुठे बघा तुम्ही, हा त्याच्यावर आरोप करतो, तो याच्यावर आरोप करतो. आज आपल्याकडे माता मृत्यू होत आहे, बाल मृत्यू होत आहे, त्याच्याकडे कुठल्याच लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. कधी ना कधी हे बंद व्हायला पाहिजे. आज मेळघाटाच्या 45 गावात लाईट नाही आहे, त्याकडे कुणाचं लक्ष नाही, सगळं दुर्लक्षित आहे. फक्त हा त्याच्यावर आरोप करतो, तो याच्यावर आरोप करतो.
अशी परिस्थिती. बरं डॉक्टर साहेब, आपण जर एका गोष्टीचा जरासा विचार जर केला तर काय झालं, मेळघाटात स्थलांतरण, रोजगारच नाही तर स्थलांतरण होईल ना. पोटाला भाकर पाहिजेच ना बाबा, पोटाला भूक लागली तर. रोजगार आणि स्थलांतराचा प्रश्न भल्ला राजो डॉक्टर साहेब लय मोठा आहे. तुम्ही जर राजकीय क्षेत्रात उतरलाय तर तुमचं या गोष्टीकडे कसं नजर राहील सांगा जरा सर.
कोणाला वाटतंय की आपण आपल्या घरी नाही राहावं? कोणाला वाटतंय की माझ्या मुलाला सोडून बाहेर जावं, आई बाबाला सोडून बाहेर जावं, पत्नीला सोडून बाहेर जावं? प्रत्येकाला वाटते आपण इथं राहावं. पण प्रॉब्लेम हा आहे की ते लोकांना रोजगारच उपलब्ध केला नाही ना. कुठल्याही लोकप्रतिनिधींना आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं लोकांसाठी रोजगारची सुविधा उपलब्ध केली नाहीये आणि ते व्हायला पाहिजे. आपल्याकडे काही रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही? आपलं एवढं मोठं मेळघाट आहे, एवढं निसर्ग संसाधन आहे आपल्याकडे, इथं रानमेवा आहे, तेंदूपट्टा आहे, त्याच्यामुळे काय रोजगार उपलब्ध करून देता येत नाही आपल्याला? तर याच्याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे, लोकप्रतिनिधी लक्ष द्यायला पाहिजे. कुठल्याही लोकप्रतिनिधी याकडे लक्ष नाहीये.
तुमचं तर राजीव एकदमच झालं क्लिअर. आता मी डबल या गोष्टीवर येतो की मेळघाटात जर माणसाच्या म्हणजे एक सुदृढ आयुष्य ज्या जीवन जगायचं झालं, कृषी, आरोग्य आणि शिक्षण या तीन महत्वपूर्ण गोष्टी आहेत. या तिन्ही गोष्टी इकडे म्हणजे डॉक्टर साहेबाले प्लॅटफॉर्म सेट झाला, कारण डॉक्टर साहेब आज आरोग्य क्षेत्रात आहेत. तर डॉक्टर साहेब तुम्ही या क्षेत्रात येऊन राहिले, मला तर असं वाटणार बा की तुम्ही एकदम वैद्यकीय क्षेत्र सोडून राजकीय क्षेत्रात कसं काय जमेल योग सांगा ना. तर याचा काही तुम्ही पहिल्यापासून ते ध्येय ठरवून आले आहे काय?
मी बघा, मी मूळचा मेळघाटचा आदिवासी आहे आणि मी लहानपणापासून माझ्या जेव्हापासून मला या जगाचं समजते तेव्हापासून बघतोय की आमच्या मेळघाटामध्ये आरोग्य सुविधा एकदम कोलमडली आहे. ठीक आहे, कुठल्याच प्रकारची सुविधा नाही आहे, ब्लड बँक नाही आहे, खूप साऱ्या लोकांना आरोग्यासाठी सुविधेसाठी मोठ्या मोठ्या शहरात जावं लागते. ते सुविधा इथे झाल्या पाहिजे. लोकांना मरताना बघितलंय, म्हणून मी लहानपणापासून विचार केला की आपण वैद्यकीय क्षेत्रात यायला पाहिजे आणि लोकांची सेवा केली पाहिजे.
डॉक्टर साहेब, धारणीतला पेशंट बिमार पडला की अचलपूरला येते, अचलपूरचा रेफरन्स मग ते रेफरच झाला ना राजो. तर तुम्हाला असं वाटत नाही का की घटांसारखं एखादं मध्यवर्ती ठिकाण आहे का काही डोक्यात त्याच्याबद्दल?
नाही, नक्की झालंच पाहिजे ना हे. आता मी तुम्हाला सांगतो, या मेळघाटामध्ये तुम्ही बघितलं हतरू भुतरू पासून जर अमरावती बघितलं तर 100 150 ते 200 किलोमीटर आहे. ठीक आहे. आणि या रस्त्यामध्ये कुठलंही मोठं आरोग्य सेंटर नाही आहे. तुम्ही सहज धारणी बघा, धुलघाट रेल्वे बघा, राणीगाव बघा, तिथले सगळे पेशंट आज रेफर केला जाते, कुठलाही पेशंट छोट्या छोट्या कारणासाठी. ठीक आहे. आज स्नेक बाईट आहे, स्नेक बाईटचे पेशंट भरपूर पावसाळ्यात निघतात, पॉयझनिंगचे पेशंट राहतात, ते सगळं अमरावतीला रेफर करताना हे स्नेक बाईट आणि पॉयझनचे पेशंट एकदम क्रिटिकल असतात. आणि या जाताना एवढ्या मोठ्या 150 ते 200 किलोमीटरच्या प्रवासामध्ये कुठलंही मोठं आरोग्य सेंटर नाही. जर त्या पेशंटला, रुग्णाला जर काही झालं तर त्यांची जबाबदारी कोण घेणार आहे? तर ते सगळं थांबण्यासाठी समजा हे आपण एक प्रकारचं जे घटांग जे आहे तर हे एक प्रकारचं मध्यवर्ती स्थान पडतंय. तुम्ही चिखलदऱ्याहून बघा, धारणीहून बघा किंवा हतरू बघा, तर इथे एखादी जर मोठं कुठल्या प्रकारचं मोठं जर आरोग्य सेंटर उभारलं गेलं तर कुठल्याही रुग्णाला त्रास होणार नाही. रस्त्यात त्रास झाला तर इथं त्याची सोय झाली पाहिजे. ते आजपर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधी याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे.
तर डॉक्टर साहेब, मी तुम्हाला की नाही एक गोष्ट सांगतो राजू, तुम्हाला जास्तीत जास्त बातम्या मेळघाटातल्या gavran_90वर ऑन स्पॉट पाहायला भेटतात. मी ज्या टाइमले इकडे बातमी कव्हर करायला जातो डॉक्टर साहेब, खरं सांगतो, मी खोटं नाही बोलत, वज्जर दूषित पाणी आहे हो. या अर्ध्या तर बिमाऱ्या दूषित पाण्याने होऊन राहिल्या असं मला वाटते बाबा.
आता मला सांगा, आज जेवढेही नेते आहे, जेवढेही लीडर्स आहे, सगळ्यांचे मुलं इकडे येऊन नाटकं करतात, बिसलेरी पितात आणि मेळघाटात लोकांमध्ये सगळ्यांकडे अतिसार होते. कशामुळे? तर हे शुद्ध जल त्यांना भेटत नाही. तर मेळघाटा लोकांनी का शुद्ध पाणी नाही प्यावं? हा? त्याचा हकही नाही. आम्ही काय माणसं नाहीत? मेळघाटाची जनता माणसं नाहीत, ते का जनावर आहेत?
म्हणजे पाण्याचा हा प्रश्न आला. एक की नाही मला प्रश्न असा आहे की मी ज्याही कुठं जातो की नाही, मला डीएड बीएड झालेले लोक राजा त्या मनरेगात कामाला दिसतात हो. मग हा तर थोडासा एज्युकेशन तर भेटून राहिलं, पण रोजगारा बाबतीत आपण कुठेतरी मार खाऊन राहिलो ना.
हो, आपल्या या मेळघाटामध्ये असंख्य विद्यार्थी आहेत ज्यांनी बीएड केलाय, डीएड केलाय. कशासाठी केलाय त्यांनी? त्यांनाही वाटते की आपण एक चांगलं जीवन जगलं पाहिजे. पण काय झालं, कुठल्याही लोकप्रतिनिधीने त्यांच्या रोजगाराकडे लक्षच दिलं नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे आज प्रत्येक विद्यार्थी ज्यांनी डीएड केलंय, बीएड केलं, प्रत्येक घमेला उचलताय. तर घमेला उचलण्यासाठी शिक्षण घेतलंय का लोकांनी? तर हे कुठे ना कुठे बदललं पाहिजे, त्यांना रोजगार भेटला पाहिजे आणि त्यांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
तर हे होते डॉक्टर चिमोटे सर. चिमोटे सर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार म्हणून तुमच्या समोर येणार आहेत. आज योगायोगाने मी इकडे आलतो, म्हटलं मी गेलतो इकडे आज यावेळेस गेलतो सलोण्याला चक्कर मारायला, आपल्याला मेळघाट भल्ला आवडते. योगायोगाने कसं आहे, माझं काही पैसे नाही, डॉक्टर साहेब या ठिकाणी दिसले, डॉक्टर साहेब नाश्ता करत होते, मी म्हटलं चला डॉक्टर साहेबांची एक मुलाखत घेऊ. डॉक्टर साहेब आता मला नाश्ता पाहिजे तुमच्या ऐकून.
वा वा, नक्की मिळेल. आमचे फेमस मुन्ना भाईचे वडे आम्हाला सवय आहे लहानपणापासून इथे.